हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी इथे गोलगळा डबल लेस कशी लावायची आणि गोल गळ्यावरती कशी डिझाईन करायची हे मी दाखवणार आहे. तर प्रथम मी इथे कटिंग घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता बॅक साईडचं मी कटिंग केलेलं आहे आणि ते कटिंग मी गोल राऊंडअपमध्ये गळा कटिंग केलेला आहे बॅक साईडचा. तुम्ही पण असंच करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे पिन लावून लॉक केलेला आहे, जेणेकरून कपडा आपला हलू नये आणि असा राऊंडअप मारून घ्यायचा आहे. आपल्याला पाव इंच शिलाई घालवायची आहे. आता इथे मी बघा कशा पद्धतीने शिलाई घालवत आहे, तशीच तुम्हालाही शिलाई घालवायची आहे. तर इथे आपल्याला पाव इंच आणि जसा गोल राऊंडअप आहे तशा पद्धतीनं तुम्हालाही राऊंडअपमध्ये गोल शिलाई करून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला कापड जास्त हलतंय असं वाटत असेल, सिल्की कपडा असेल तर त्याला तुम्ही पिना लावून घ्यायची आहे, कारण जेणेकरून आपला कपडा हलू नये, व्यवस्थित हे व्हावा. त्यानंतर मी इथे गोल राऊंडअपमध्ये जो कपडा एक्स्ट्रा न होता तो मी कटिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला गोल राऊंडअपमध्ये असे कट द्यायचे आहेत, व्यवस्थित पद्धतीने कट देऊन घ्यायचे आपल्याला आधीकरती. इथं तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी कट मारलेले आहेत. तशा पद्धतीने तुम्हीही कट मारायचे आहेत, पण कट मारताना आतमध्ये नाहीत गेले पाहिजे, शिलाईच्या आतूनच आपले कट बसले पाहिजेत. नाहीतर काय होतं, आपण ज्यावेळेला कट करायला जातो आणि कट आतमध्ये जातात, तर तसं नाही झालं पाहिजे, शिलाईच्या आतूनच कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे बघू शकता गळा पलटलेला आहे, अशा पद्धतीने गळा पलटून घ्यायचा आहे. गळा पलटल्यानंतर आपल्याला असा हात फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून कापड एकदम व्यवस्थित व्हावं ह्यासाठी. आणि नंतर आपल्याला शिलाई काम करायचे आहे. आता इथे बघू शकता व्यवस्थित आतला कपडा अस्तरचा दिसला नाही पाहिजे बाहेरच्या साईडला, अशा पद्धतीनं आपण हे करून घ्यायचं आहे, शिलाई मारून घ्यायची आहे. तर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे मी गोल राऊंडअपमध्ये शिलाई काम केलेलं आहे, तसंच तुम्हालाही करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने शिलाई. तर सिल्की कपडा असला तर काय होतं की जास्त हलतं, त्याच्यामुळे तुम्ही त्याला पिनाचा वापर करून शिलाई काम केलं तरीही चालेल, काही प्रॉब्लेम येत नाही, नंतर पिना काढता येतात. तर इथे माझा पूर्ण गोल राऊंडअप मारून झालेला आहे शिलाई.
त्यानंतर मी पूर्ण बाजूची पण शिलाई मारून घेत आहे साईडची. व्यवस्थित पद्धतीने अशी आपण साईडची बाजू शिलाई काम करायचं आहे. इथे फक्त मी बॅक साईडचं दाखवणार आहे. जर तुम्हाला फ्रंट साईड किंवा कटोरीची माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. पुढील भाग बाहीचे स्टिचिंग कसं करायचं, कटिंग कसं करायचं ह्याची जरी तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही नक्की सांगू शकता. तर इथे मी आता बघा बघू शकता मी इथं अशा पद्धतीने शिलाई मारून घेतलेली आहे. तुम्हाला पण अशाच पद्धतीने शिलाई मारून घ्यायचे आहे, एकदम व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. त्यानंतर जो आपला साईडचा कपडा असतो तो मी कटिंग केलेला आहे आणि इथे बघा बरोबर शोल्डरचे मध्ये सेंटर काढलेला आहे. आणि मी इथं जो आपला मागचा बॅक साईडचा 4 इंचाचा किंवा 3.5चा टक्स असतो तो मी इथे शिलाई मार्जिन करून घेतलेला आहे. तुम्हालाही अशा पद्धतीने शिलाई मार्जिन करून घ्यायचे आहे. इथे बघू शकता मी कशा पद्धतीने करतोय ते, तशाच पद्धतीने तुम्हीही करू शकता. त्यानंतर मी इथे पाटीची पट्टी लावणार आहे. इथे बघा मी घेतलेली आहे 1.5 इंचाची पट्टी असत्या. एका साईडला मी किनारीचं हे केलेलं आहे, तसंच तुम्हाला ही किनारी मारून घ्यायची आहे जेणेकरून आपल्याला पट्टी जॉईंट करता येईल. तर इथे मी जो आपला टक्स असतो तिथे थोडीशी मी तिथे प्लेट टाकलेली आहे. तर तशीच तुम्हाला दोन्हीही ठिकाणी ज्या ठिकाणी 4 इंचाचा टक्स असतो तिथं थोडीशी प्लेट टाकून आपल्याला पाटीची पट्टी जोडून घ्यायची आहे. पाटीच्या पट्टीमध्ये 1.25 इंच शिलाई घालवायची आहे, तर अर्धा इंच घालवायची नाही कारण आपली उंची कमी पडते बॅक साईडची. तर त्यानंतर मी इथे मध्य सेंटरला दाब देऊन घेतलेला आहे. तसाच तुम्हालाही दाब देऊन घ्यायचा आहे की जेणेकरून आपली पाटीची पट्टी व्यवस्थित होल्ड व्हावी. तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने पाटीची पट्टी होल्ड केलेली आहे. तशीच तुम्हालाही होल्ड करून घ्यायची आहे जेणेकरून व्यवस्थित मागून ज्या वेळेला आपण बघतो ब्लाऊज तर त्यावेळेला ती व्यवस्थित दिसावी, ह्यासाठी व्यवस्थित होल्ड करून घ्या आणि शिलाई मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. 1 इंचाचीच पट्टी तयार झाली पाहिजे. ज्यावेळेला आपण जॉईंट करतो पाटीच्या भागाला तर एक इंचाचीच पट्टी तयार झाली पाहिजे. आता इथे बघू शकता मी अशा पद्धतीने होल्ड केल्या, तुम्हाला हे अशाच पद्धतीने होल्ड करून घ्यायची आहे.
त्यानंतर मी इथे लेस लावायला घेतलेले आहे, बघू शकता कशा पद्धतीने. तर आपण जो राऊंडअप असतो त्या ठिकाणी मी लेस लावून घेत आहे आतल्या साईडून. त्यानंतर बाहेरल्याही साईडून कशी लावायची 1 इंचाचं अंतर ठेवून ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तशाच पद्धतीने तुम्हाला ही लेस लावून आधी करते आतल्या राऊंडअपला गोलमध्ये घ्यायचे आहे. तर इथं पूर्ण राऊंडअप मी जो शिलाईचा गोल हे केलेला आहे बघू शकता, पूर्ण काटावरनं लावलेले आहे लेस मी. तर तुम्हाला हे अशाच पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे काटावरनं, तीही एकदम व्यवस्थित. आणि डब्बल शिलाई घालायची आहे, सिंगल शिलाईवरती नाही ठेवायची लेस. तर काय होतं, इकडून तिकडून उचटल्यागत होते लेस, तर अजिबात आपल्याला तशी लेस ठेवायची नाही आहे. त्यानंतर इथे बघू शकता मला 1 इंचाचं अंतर सोडून दुसरी लेस लावायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जर डिझाईन करायची असेल तर तुम्हीही करू शकता. असं एक एक इंचाचं थोडंसं स्टेप बाय स्टेप जागा सोडून आपल्याला राऊंडअप मारून घ्यायचा आहे 1 इंचाचा. इथे बघू शकता मी एक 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 इंचावरती हा राऊंडअप गोल मी आखून घेत आहे. तुम्हालाही अशाच पद्धतीने आखून घ्यायचा आहे, जेणेकरून लेस लावताना आपली लेस व्यवस्थित दिसते, खालती वरती होत नाही, कमी जास्त होत नाही. ह्यासाठी आपल्याला इथे हे करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता कशा पद्धतीनं. तर इथे माझा जरा खडू फुटलेला आहे, तर मी आता इथे राऊंडअप दाखवत आहे तुम्हाला. तर तुम्ही अशा पद्धतीने राऊंडअप मारून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि त्याच्यावरती आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता अशी पद्धतीने लेस लावत आहे मी पण, तशीच तुम्हालाही लावून घ्यायची आहे. खूप सुंदर ही डिझाईन दिसते गोल गळ्याची, सिंपलच आहे पण छान दिसते. मागून दिसताना असं वाटतं की मधी आपण पॅच बसवलेला आहे असा गोल राऊंडअपमध्ये, असं बघताना वाटतं लांबून. तर खूप सुंदर होती ही डिझाईन, तुम्ही पण एकदा ट्रायल करा नक्की अशी डिझाईन. तर बघू शकता मी अशा पद्धतीने राऊंडअप मारून घेत आहे. बघा किती व्यवस्थित 1 इंचावरती बसलेले आहे आपली ही लेस जे असते ते अंतर एक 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 इंचाचं असं खडूच्या मार्जिननं आपण केल्यामुळं त्याचा फायदा तो होतो की लेस आपली कमी जास्त होत नाही. डायरेक्ट आपण जर लावाय गेलो तर लेसचा कमी जास्त कमी जास्त होते. तर ह्याला पण आपल्याला डब्बल शिलाईचं काम करायचं आहे व्यवस्थित. डब्बल शिलाई इथं मारून घ्यायची आहे.
इथं अशा पद्धतीने. तर मी याला इथं आता नॉट्स लावत आहे. मी ऑलरेडी नॉट्स तयार केलेले आहे. तुम्हाला जर कसे नॉट्स तयार करायचे ह्याचं जर व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की टाकेल लटकन. तर इथे मी 2.5 इंचावरती ही लटकन लावलेले आहे. मी ही लटकन रेडीमेड नॉट्स आहे आणि त्याला कपड्याच्या जे लटकन आपण आता बनवतो, आता फॅशन आहे, ती केलेली आहे मी तयार. तर इथं मी अडीच अडीच इंचावरती ती मी लटकन लावून घेत आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे आपली ब्लाऊजची बॅक साईड खूप सुंदर झालेली आहे तयार. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण नॉट्स बांधून घ्यायचे आहे. तर इथे मी दाखवत आहे तुम्हाला, फक्त बॅक साईडच आहे. तर अशा पद्धतीने किती सुंदर बघा गळा दिसत आहे, खूप छान दिसत आहे.